ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अमित वाधवा यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा, भाजप नेत्यांसह मान्यवरांची उपस्थिती. उल्हासनगरचे प्रसिद्ध उद्योगपती आणि भारतीय जनता पार्टीचे माजी महासचिव अमित वाधवा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भाजप कार्यालयात केक कापण्यात आला. या कार्यक्रमाला भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उल्हासनगरमधील झुलेलाल मंदिरात देखील केक कापून वाधवा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये आमदार कुमार ऐलानी, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वदरिया, माजी नगरसेवक राम चार्ली पारवाणी, उल्हासनगर शॉपकीपर्स असोसिएशनचे अध्यक्ष दीपक छतलानी, प्रकाश माखीजा आदींचा समावेश होता. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी अमित वाधवा यांना दीर्घायुषी होण्यासाठी झुलेलाल महाराजांच्या चरणी प्रार्थना केली.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.